तर बघा इकडे आपल्याला बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार, भागाकार याचे आपण मिक्स मध्ये शाब्दिक उदाहरण घेतलेले आहे. तर प्रश्न पहिला बघा, तुम्हाला याच्यातली कोणती क्रिया करावी लागते हे मला सांगायचं आहे. तुम्हाला तर आता बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया येतात, परंतु शाब्दिक उदाहरणामध्ये कोणत्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करायची हे आपल्याला कळत नाही. तर बघा प्रश्न पहिला, मनोजराव यांनी त्यांच्या शेतात आंब्याची झाडे एकशे पंच्याहत्तर, संत्र्याची पाच हजार दोनशे अठरा व चिंचेची झाडे तीनशे सत्याऐंशी लावली, तर एकूण किती झाडे लावली? श्रावणी, या पहिल्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करावी लागेल?
बेरीजची.
बेरीज ही क्रिया करावी लागेल, कारण त्यांनी काय केलं, झाडे दिली, संत्र्याची झाडे, त्याच्यानंतर आंब्याची झाडे, आंब्याची झाडे, संत्र्याची झाडे आणि चिंचेची झाडे, एवढी झाडे लावली तर एकूण झाडे किती? मग एकूण झाडे जर विचारली तर या तिन्ही संख्याची आपल्याला बेरीज करावी लागेल. त्याच्यानंतर इकडे बघा प्रश्न दुसरा, अजय एका दिवशी अठ्ठावन्न पृष्ठे वाचतो, म्हणजे अठ्ठावन्न पेज एका दिवशी अजय काय करतो, अठ्ठावन्न पेज वाचतो, तर एकोणचाळीस दिवसात किती पृष्ठे वाचेल? एका दिवसामध्ये तो अठ्ठावन्न वाचतो, तर एकोणचाळीस दिवसामध्ये तो किती पृष्ठे वाचेल? ऋतिक, कोणती क्रिया करावी लागेल याच्यामध्ये?
गुणाकार.
गुणाकार ही क्रिया करावी लागेल, बरोबर आहे, कारण एका दिवसाची एका दिवसामध्ये किती पेज वाचतो हे आपल्याला दिलं आहे, तर आपल्याला एकोणचाळीस दिवसाचे पेज काढायचे आहेत, म्हणजे एका दिवसाची किंमत दिली आणि जास्त दिवसाची जर काढायची असेल तर आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल?
गुणाकार.
गुणाकार ही क्रिया करावी लागेल. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, रामकृष्णराव यांनी अडुसष्ट हजार पाचशे छप्पन रुपये देऊन अडुसष्ट टेबल खरेदी केले, तर त्याला एक टेबल किती रुपयामध्ये पडला? मोनिका,
भागाकार.
याच्यामध्ये कोणती क्रिया करावी लागेल? भागाकार क्रिया करावी लागेल, बरोबर आहे, कारण त्यांनी जास्त टेबलची किंमत सांगितली आपल्याला, जास्त याची जर किंमत सांगितली असेल आणि एका याची काढायची असेल तर त्यावेळेस कोणती क्रिया करावी लागते?
भागाकार. भाग.
कोणती क्रिया करावी लागते?
भागाकार.
भागाकार क्रिया करावी लागते. आणि आपल्याला अडुसष्ट टेबलची किंमत दिली त्यांनी, अडुसष्ट टेबलची किंमत अडुसष्ट हजार पाचशे छप्पन, आणि एका याची जर काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला एका टेबलची एका वस्तूची किंमत जर काढायची असेल तर कोणती क्रिया करावी लागते? भागाकार क्रिया करावी लागते.
भागाकार.
प्रश्न चौथा, आठशे पन्नास रुपये प्रमाणे नऊशे शहात्तर खुर्च्यांची एकूण किंमत किती होईल? आता आपल्याला काय दिलं, एका याची किंमत दिलेली आहे, तर अश्विनी, याच्यामध्ये कोणती क्रिया करावी लागेल?
गुणाकार.
गुणाकार क्रिया करावी लागेल, कारण या प्रश्नामध्ये एका खुर्चीची किंमत दिलेली आहे आणि जास्त खुर्च्याची काढायची आहे. मग एका याची जर किंमत माहित असेल आणि जास्त याची जर काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला गुणाकार ही क्रिया करावी लागते. लक्ष द्या इकडे, बोलू नका. प्रश्न पाचवा, एका कंपनीने एका वर्षात पंच्याहत्तर हजार आठशे शहाण्णव मिक्सर मशीन तयार करण्याचे ठरविले. याच्यामध्ये असा शब्द सुद्धा वापरू शकतात की त्यांनी पंच्याहत्तर हजार आठशे शहाण्णव मिक्सर तयार करण्याचे उद्दिष्ट ठेवले. उद्दिष्ट ठेवले म्हणजे त्यांनी ठरवलं की एका वर्षामध्ये आपल्याला पंच्याहत्तर हजार आठशे शहाण्णव मिक्सर तयार करायचे. तर त्यापैकी छप्पन हजार पाचशे नऊ मिक्सर मशीन तयार झाले, तर अजून किती मिक्सर तयार करणे तयार करावे लागतील?
लागतील.
तर सानिका, याच्यामध्ये कोणती क्रिया करावी लागेल?
वजाबाकी.
वजाबाकी करावी लागेल, कारण त्यांनी पंच्याहत्तर हजार आठशे शहाण्णव हे मिक्सर तयार करण्याचं ठरवलं एका वर्षामध्ये, त्यापैकी छप्पन हजार पाचशे नऊ मिक्सर तयार केले. मग हे तयार केलेले मिक्सर जर या संख्येतून वजा केले तर आपल्याला राहिले किती हे कळल. प्रश्न सहावा बघा. आता दोन संख्येचा फरक सांगितलेला आहे याच्यातनी. हा, एकोणऐंशी हजार आठशे नव्वद व चाळीस हजार सातशे अडुसष्ट या दोन संख्येमध्ये कितीचा फरक आहे? समर्थ, वजाबाकी करावी लागेल, कारण दोन संख्येमधला जर फरक काढायचा असेल, संख्या कितीने मोठी आहे कितीने लहान आहे असं जरी विचारलं असेल तरी आपल्याला वजाबाकी ही क्रिया करावी लागते.
वजाबाकी.
समजलं?
हो सर.